हाय हॅलो नमस्कार. नवीन आपल्या एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्व ताईंचं मनापासून स्वागत आहे. इकडे तुम्ही वहीच्या पानाचा वापर कधी केलेला आहे का कटिंगसाठी? तर आज आपण छान अशी एकदम नवीन आणि इंटरेस्टिंग असा व्हिडिओ पाहणार आहात, मस्त बनवणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. इकडे बघा, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेला मी कापड घेतलेला आहे, डब्बल अस्तर म्हणून सुद्धा तेच वापरणार आहे. प्लॅस्टिकचा गोणीचा तुकडा घेतलेला आहे आणि ती सुद्धा साईडला ठेवलेला आहे. आत्ता इकडे आपल्याला काय करायचं आहे, वहीचं पान घेतलेलं आहे, पेज ते घ्यायचं आहे. कुठल्याही एका साईडवरून आपल्याला 8 इंचाला खून करायचे आहे. त्याच्या विरुद्ध आपल्याकडचे जे टोक आहे ना ते त्याच्यावरती ठेवायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला नक्की समजेल. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही किती सुंदर आणि एकदम 10 मिनिटामध्ये होणारं आणि एकदम युनिक आणि नवीन आपण काहीतरी पाहणार आहोत. असा कोन रेडी झालेला आहे. हा कोन बघितल्यानंतर भेळेची आठवण येते. तर बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये छान असा आपला कोन झालेला आहे रेडी. आणि खालच्या साईडचं टोक होतं तिथून आपल्याला 1 इंच वरती येऊन आपल्याला कट मारायचा आहे आणि कट करून टाकायचा आहे खून करून. तिकडे बघा ओपन केलेलं आहे. अशा पद्धतीचं आपलं पेज रेडी झालेलं आहे. आणि ह्याच पेज आपल्या प्लॅस्टिकच्या गोणीवरती ठेवायचं. तुमच्याकडे आटा पॉकेट असेल, ते फॉर्म असेल तरीसुद्धा ते तुम्ही वापरा. आणि माझ्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे. तुमच्याकडे साडी, कुर्तीज, जीन्स पॅन्ट जे काय असेल शर्ट त्याचा तुम्ही इकडे वापर करू शकता. का तर आपल्याला हे जाड आणि मजबूत आपल्याला हवं आहे. जे तुमच्याकडे असेल त्याचा तुम्ही वापर करू शकतात. तर इकडे बघा छान असं मी जसं आपण पेजनुसार कट केलेलं आहे तसंच इकडे मी कट करून घेतलेलं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. एक्स्ट्रा वगैरे ठेवायचं नाही, बरोबर कट करायचं आहे. त्याच पद्धतीने इकडे बघा माझ्याकडे असं ब्लाऊज पीस शिल्लक शिल्लक राहिलेलं कापड आहे आणि तेच आपल्याला मी अस्तर म्हणून सुद्धा वापरणार आहे. डब्बल का तरी पातळ आहे खूप म्हणून मी तेच वापरणार आहे. आणि बघा इकडे त्याच मापाचं मी ब्लाऊजचं जे आपलं एक्स्ट्रा शिल्लक राहिलेलं आहे ते घेणार आहे आणि ते सुद्धा कट करून घेणार आहे. आणि आता एक तुकडा अजून एक कट करून घेणार आहे. आपल्याला एक छोटीशी नॉड इकडे बनवायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला ते नॉडसाठी आपल्याला ते थोडासा तुकडा मी असा कट करून घेतलेला आहे, अंदाजाने घेतलेला आहे, असं मेजरिंग वगैरे नाही. तर छान असं आपलं सगळं कटिंग करून झालेलं आहे, एकदम मोजकंच आहे, ज्यामध्ये काही जास्त मेजरिंग वगैरे माप नाही, जास्त कुठला कपडा नाही, जास्त कुठे कट करायचं काही इश्यू नाही, एकदम सोपं आणि एकदम झटपट होणार आहे. इकडे बघा आता आपल्याला शिवायला स्टार्ट करायचे आहे, आपण आता स्टिच करणार आहोत. तर इकडे बघा आपण जे छोटासा तुकडा कट केला त्याच्या आपण अगोदर नॉट बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी डबल फोल्ड करून शिलाई मारून एकदम छोटीशी नाजूक करणार आहे, का त्याचा खूप पातळ कापड आहे, एवढे हेवी नाही आहे, तर म्हणून मी ते त्याचा वापर इकडे वापर जरा करते.
तुमच्याकडे जसं असेल ना तुम्ही तसं वापरू शकता. काही असेल तुमच्या घरात जुनं त्याचासुद्धा तुम्ही इकडे वापर करू शकता. फेकून टाकाऊपासून टिकाऊ आपल्याला बनवायचं आहे. तुम्ही बेडशीटचा तुकडा एखादा, जीन्स पॅन्ट, शर्टचा रुमाल किंवा नॅपकिन वगैरे त्याचा काही तुम्ही त्याचा वापर करू शकता. इकडे बघा अस्तर माझ्याकडे जे होतं ते म्हणून मी डबल घेतलेलं होतं, ते असं कट करून घेतलेलं, त्याचे दोन पार्ट केलेले आहेत आणि अस्तर म्हणून तेच वापरणार आहे. गोणी आणि परत अजून कपडा असं आहे. तर ते दोन्ही ब्लाऊज पीस एकावरती एक ठेवून मग खाली गोणी घेणार आहे आणि टाचण्या लावून घेणार आहे. बघा इकडे व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असतील, एकदम डोळे बंद करून शिवल्यासारखे आहे. एकदम झटपट, एकदम भारी, एकदम भन्नाट. तुमच्या कैची ठेवण्यासाठी आपण इकडे बनवणार आहोत बघा. तर तुमची कैची जर नेहमी नेहमी पडत असेल, सुरक्षित हवे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर एकदम मस्त. आणि नसेल तुम्ही डेली वापरत असतील कैची जर आपल्याला लागतेच मशीनवर इकडे तिकडे पडण्यापेक्षा एकदम छान आणि एकदम फॅन्टॅस्टिक आयडिया, एकदम सेफ्टी राहण्यासाठी आपण त्याचा इकडे वापर करणार आहोत. इकडे काय करायचं आहे आपल्याला, एकावरती ठेवून घेतलेलं आहे. आता प्लॅस्टिकची साईड वरती करणार आहे मी, नंतर टेबलवरती त्याच्यावर चिपकतं. तर इकडे चारी बाजूने शिलाई मारणार आहे, फक्त थोडंसं अंतर ठेवून मी आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. ते मी एक्स्ट्रा थोडंसं ठेवते, बाकी सगळं शिलाई मारून घेते. इकडे बघा आता एक्स्ट्राचं थोडंसं होतं ते कपडा कुठे काय ते एक्स्ट्राचं सगळं कट करून टाकलं आणि थोडंसं मला वाटलं खालच्या साईडला अशी शिलाई मारावी अशी, म्हणून मी शिलाई मारली. आणि आता बघा थोडं चुरगटलेलं आहे, ते तिकडे लक्ष देऊ नका तुम्ही, का तर इस्त्री मी केलेली नाही आहे. तिकडे बघा छान असं मस्त आपलं शिवून झालेलं आहे. इस्त्री केली असतं अजून छान, का तर हे खूप पातळ कापड आहे, पटकन चिटकू शकतं, त्याच्या भीतीनंच मी केली नाही इस्त्री. तर बघा आता इकडे मी काय केलेलं आहे, शिलाई मारला, माझ्या लक्षातच नाही इकडे आपण not ready केलेलं आहे, ती आपल्याला तिथे लावायची आहे. तर इकडे मी 2.5 2.75 3 इंचापर्यंत पट्टी घेणार आहे. तुम्हाला जेवढी हवे तेवढी तुम्ही लांब छोटी मोठी घेऊ शकता. मी इकडे 3 इंचाची घेतलेली आहे. तर इकडे बघा डबल फोल्ड करून 3 इंचाची घेतलेले आहे. आपण जिकडे गोलाकार शेप दिलता ना, गोलाकार जिथे म्हणजे आपण 1 इंच कोन करून वरतो त्याच्या समोरच्या साईडला आपल्याला ते लावायचं. थोडंसं मी दोन्ही साईडला थोडं थोडं शिलाई उचकली आणि मध्ये टाकून दिलं. आता ह्याला शिलाई मारून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्ही नंतर सुद्धा वरून लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण वरून त्याचे धागे वगैरे निघतात, दिसतात, ते बरं दिसत नाही. त्याच्यापेक्षा अगोदरच आपल्याला लावून घ्यायचं. तर हे बघा आता मी एक उलटं करून घेते ते आणि एकच अस्तर याच्यामध्ये पकडलेलं आहे आणि उलटं करून घेतलेलं आहे. बघा छान असं आपलं रेडी होणार आहे. तुम्ही सुद्धा हे नक्की शिवा घरी, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि तुमचंसुद्धा कैची वगैरे जे आहे ना एकदम सेफली व्यवस्थित राहील. लहान मुलं वगैरे असेल तर त्यांना खूप सांभाळावं लागतं, कुठे ठेवावं आपल्याला काळजी पडते. त्याच्यासाठी एकदम भारी एकदम भन्नाट आयडिया आहे. माझी तर मुलं एवढी कैची घेतात ना भयानक, मी कुठे लपवून ठेवते तेव्हा राहते व्यवस्थित. तर इकडे बघू शकता मुलांना असं वाटते काहीतरी कट करत बसावं असं. तर इकडे बघा आता छान असं आपलं व्यवस्थित सरळ करून घेतलेले कोपरे काने वगैरे छान केले. आणि जी साईड ओपन होती ती शिलाई मारून आपल्याला चारही साईडला शिलाई मारायची. आता बाकीची नाही मारली तरी सुद्धा चालेल, का तर आपल्याला वरून नंतर शिलाई मारायची, पण मारून घेते मी. दिसताना फिनिशिंग छान दिसते. डबल शिलाई झाली तरी व्यवस्थित पॅक होईल, काही प्रॉब्लेम नाही येत. तर इकडे बघा छान असं आपलं चारही साईडला शिलाई मारून झालेलं आहे इथं. किंवा इकडे तुम्ही एखादे आपले छोटे छोटे तुकडे जॉईंट करून सुद्धा ते तिकडे सुद्धा वापर करू शकता कपड्यांचा. म्हणून तुमच्याकडे जे छोटे छोटे कट्सचे तुकडे असतात ना 2-2 इंचाचे, त्या कपड्याचे तुकडे जॉईंट करून जर सुद्धा तुम्ही बनवलं ना तरी सुद्धा खूप छान होतं, मस्त होतं. एकदम हेच पातळ कापड आहे. इकडे बघा छान असं आपलं मस्त रेडी झालेलं आहे शिवून. आता आपण पेपर जो होता ना पेज वहीचं ते घ्यायचं आहे. जिथे 8 इंचाची खून केली तशीच खून करायची आहे. जसं आपण पेपरवरती केलं तसंच इकडे सुद्धा करायचं आहे. एकदम झटपट डोळे बंद करून शिवण्यासारखं आहे, एकदम भारी. ताईनं तुम्ही नक्की शिवा घरी. आणि बघा असं डबल फोल्ड करून याच्यावरून शिलाई द्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये एकदम झटपट तुम्ही आरामात एकदा करून दाखवल, आरामात तुम्ही करतील. एकदा अगोदर पेजवरती करा, नंतर तुम्हाला नक्की समजेल. कोणवरून आता खालच्या साईडनं आपण 1 इंच जिथून कट केलं तिथून स्टार्ट करायचं, शिलाई मारायवरपर्यंत यायचं आहे. परत पुन्हा इकडे बघा ते डबल व्यवस्थित फोल्ड करून टमाल नसेल तर मग टाचणी लावून तुम्ही शिलाई मारू शकता. छान असे आपल्याला अजून वरून शिलाई मारायची आहे, ते एकदम आपलं सगळं छान असं व्यवस्थित होईल असं. तर बघा आता व्यवस्थित मी खालच्या साईडला सुद्धा शिलाई मारून झाले, धागे वगैरे कट करते. फायनली आपलं शिवून रेडी झालेलं आहे. कैची कवर, कैची काय बोलतात त्याला ते म्हणलं तरी चालेल, सेफ्टी काहीही म्हणा तुम्ही, एकदम छान झालेलं आहे. आणि आपल्याकडे रेडीमेड हुक्स वगैरे भेटते तिथे अडकवायचं आणि आपली कैची सेफली राहणार आहे एकदम व्यवस्थित. बघा तिथे मी आतमध्ये टाकल्यामुळे सुद्धा किती फिनिशिंग छान आलेलं आहे. बघा वरून लावलं असतं अजिबात चांगलं आलं नसतं. तर खूप छान मस्त झालेलं आहे. बघा माझ्याकडे 2 कैच्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत, अजून एक आहे पण ते आमच्या मुलांनी कुठे ठेवले माहिती नाही. तर इकडे बघू शकतो तुम्ही व्हिडिओमध्ये कशी दिसते आहे आपली कैची ठेवलेली. तर चला हा वेळ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानते, धन्यवाद. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा. आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.